नवरा-बायकोच्या नात्यातील प्रत्येक घरी हेच असतं. संध्याकाळची वेळ झाली. घरात शंतनू ऑफिसहून आला. मयुरीने त्याला पाणी दिलं, पण शंतनूने पाणी घेत घेतच चेहरा वाकवला. "हे रोज उशिरा जेवण कसं काय होतं? ऑफिसमधून थकून येतो, थकतो, अजून स्वयंपाकच नाही झालेला." एवढं ऐकताच सासूबाई लगेच बोलल्या, "अगं मयुरी, मी कित्येकदा सांगते तुला, वेळेवर काम करायला शिक. आमच्या काळात असं कधी झालंच नाही." मयुरीचे मन भरून आलं. पण तिने हळू आवाजात सांगितलं, "आई, गॅसचं प्रेशर कमी होतं म्हणून उशीर झाला. मी खरंच मुद्दाम नाही करत." शंतनू चिडून म्हणाला, "किती कारणं द्यायची? ऑफिसचा ताण आणि घरचे टोमणे वेगळे सहन करायचे का?" मयुरी रडू दाबून गप्प झाली. इतक्यात सासरे शामराव खुर्चीवरून उठले आणि म्हणाले, "अरे शंतनू, तुझ्या आईनेच लग्नाच्या पहिल्या काही वर्षांत किती चुका केल्या आहेत हे मी पाहिलंय. कधी भात जळायचा, कधी भाजी फिकट व्हायची, पण कधी मी टोमणे नाही मारले तिला. संसारात चूक सगळ्यांकडून होते." हे ऐकताच सासूबाई चटकन म्हणाल्या, "अहो, माझी तुलना आता तुम्ही हिच्याशी करू नका. मी शिकले पण आणि बदललेही." मयुरी आता थांबू शकली नाही. तिने डोळ्यातलं पाणी पुसून ठाम आवाजामध्ये म्हटलं, "आई, तुम्ही बदललात कारण तुमच्यासोबत बाबांनी संयम दाखवला म्हणून. जर त्यांनी रोज टोमणे मारले असते तर कदाचित तुमचाही संसार टिकलाही नसता." घरात क्षणभर शांतता पसरली. शंतनू थिजून आईकडे पाहत म्हणाला. सासूबाईंच्या डोळ्यात अगदी अचानक पाणी आलं. त्या हळू आवाजात म्हणाल्या, "खरं आहे गं मयुरी. मी जितका संयम माझ्या संसारात टिकवला, तितका मी तुला कधी दिलाच नाही." शामराव हसत म्हणाले, "आता तरी घरात शांतता येऊ दे. आणि संसार भांडणाने नव्हे तर समजुतीने जगायचा असतो. समजलंत का?" त्या क्षणी मयुरीनं पहिल्यांदाच घरातल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर खरं हसू पाहिलं. दुसऱ्या दिवशी रविवार होता. सकाळपासूनच घरात वातावरण अगदी तंग होतं. शंतनू दिवाणखान्यात पेपर वाचत बसला होता. मयुरीने चहा आणून दिला, पण त्याने घेत घेतच कुरकुर केली, "साखर जास्त झालीये. एवढं साधं कामही होत नाही का तुझ्याकडून?" मयुरीने गप्प बसून कप ठेवला. एवढ्यात दरवाजावर टकटक झाली. शेजारीण काकू आणि दोन पाहुणे आले होते. घरात वातावरण जरा मोकळं व्हावं म्हणून मयुरीने लगेचच नाश्ता करायला घेतलं. सकाळची वेळ होती, म्हटलं नाश्ता करून जातील.
पण सासूबाईंना तोच मुहूर्त हवा होता. त्यांनी लगेचच शेजाऱ्यांसोबत सुरुवात केली. "अहो, बघा बरं का ही आमची सून. कामात अजिबात हात नाही. रोज उशीर, रोज चुका. आम्ही तर थकून गेलो बाई." शेजारीण काकूने हसत हसत सावरण्याचा प्रयत्न केला, "अहो, नवीन आहे. नवीन असताना सगळ्यांनाच वेळ लागतो. थोडं समजून घ्या तिला." पण शंतनू चिडून बोललाच, "काकू, तुम्ही काहीतरी सांगा. मी रोज ऑफिसमधून थकून येतो आणि यांच्या चुका मी सहन करत बसतो." मयुरीच्या डोळ्यात पुन्हा अश्रू आले, पण ती शांत उभी राहिली. इतक्यात सासरे शामराव जोरात खुर्ची आपटून म्हणाले, "बस, पुरे झाले टोमणे. लोकांसमोर घरच्या बाईचा अपमान करायचा, हा संस्कार दिला आम्ही तुम्हाला? संसाराचे प्रश्न घरात मिटवायचे, शेजाऱ्यांपुढे नव्हे." सगळे थबकले. शामराव पुढे म्हणाले, "आज मयुरीवर बोट दाखवणारे तुम्ही सगळे उद्या विसरू नका की हिच्यामुळेच हे घर जुळून राहणार आहे. टोमणे मारून नाही, तर पाठिंबा देऊन संसार उभा राहतो." सासूबाई अवाक झाल्या. शेजारीण काकूने हसत मयुरीकडे पाहिलं आणि म्हणाली, "बाळा, धीर धर. तुझ्यासारख्या सुनेमुळेच घराला खरी ऊब मिळते." मयुरीच्या डोळ्यातलं पाणी आता हसण्यामध्ये बदललं. शंतनू गप्प बसला आणि घरभर जणू वादळानंतरची शांतताच पसरली होती. त्या रात्री सगळ्यांनी जेवण केलं, पण घरात कोणीच एकमेकांशी बोललं नाही. मयुरीचं मन मात्र पूर्णपणे तुटलं होतं. ती रात्रभर रडत राहिली. दुसऱ्या दिवशी तिने सकाळी आपले कपडे बांधायला सुरुवात केली. एवढं बघून सासूबाई घाईघाईने आत आल्या आणि विचारलं, "अगं, हे काय करतेस?" मयुरी शांतपणे म्हणाली, "आई, मी निघते. रोजच्या टोमण्यापेक्षा एकटं राहणं मला जास्त बरं वाटेल." एवढ्यात शंतनू आला. त्यानेही रागाने विचारलं, "म्हणजे? तुला एवढा त्रास होतोय तर का नाही आधी सांगितलंस? पण हो, तुला जायचं असेल तर जा. रोजचं भांडण मलाही नकोय." हे ऐकून मयुरीचा जीव अगदी गलबललाच. मयुरीलाही फार वाईट वाटलं. सासूबाई अजून पेटल्या, "हो, निघून जा. एवढ्या लाडाने वाढवलेल्या माझ्या मुलाला हाच काय तो मोबदला? संसार सांभाळता आला नाही म्हणून घर सोडतेस का?"
मयुरीने अश्रू थांबवले. ती निर्धाराने म्हणाली, "आई, संसार टिकवण्यासाठी मी रोज प्रयत्न केला. पण जर माझा सन्मानच वाचला नाही, तर मी या घरात राहण्यात अर्थ काय आहे? काही अर्थच नाही ना?" इतक्यात सासरे शामराव जोरात आवाज चढवत म्हणाले, "बस, आता कोणीही एक शब्दही बोलणार नाही. मयुरी घर सोडून जाणार नाही. उलट ज्यांना रोज टोमणे द्यायची सवय आहे, त्यांनी स्वतःला बदलायला शिकलं पाहिजे. संसार हा युद्धभूमी नाही, तो माणसाच्या समजुतीवर उभा राहतो." सगळे थिजून उभे राहिले. शामराव पुढे म्हणाले, "शंतनू, जर आज तू तुझ्या बायकोला जाऊ दिलंस, तर लक्षात ठेव, तुझं आयुष्य कधीच आनंदी होणार नाही. संसार फक्त आईच्या शब्दावर चालत नाही, बायकोचाही त्यात तितकाच वाटा असतो." शंतनूच्या डोळ्यात पाणी आलं. तो मयुरीच्या जवळ गेला आणि तिच्या हातातून कपड्याची पिशवी घेतली. "मयुरी, मला माफ कर. आज मला बाबांच्या शब्दांनी डोळे उघडले." मयुरी थरथरत होती, पण तिच्या चेहऱ्यावर अखेर समाधानाची चमक दिसली. सासूबाई गप्प उभ्या राहिल्या आणि शामरावच्या कडक शब्दांनी अगदी घरामध्ये एक नवा अध्याय सुरू झाला. तर याचा राहिलेला भाग आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत आपल्या मैत्रिणीपर्यंत व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये येत असतात. सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक जरूर करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा. धन्यवाद.